नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. माननीय श्री ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते बोटिंग स्पर्धेचे उद्घाटन. जतचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या संकल्पनेतून जतमध्ये पहिल्यांदाच भव्य ऐतिहासिक 16वी महाराष्ट्र राज्यस्तरीय कॅनोईंग अँड कयाकिंग व ड्रॅगन बोटिंग अजिंक्यपद स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धा शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 ते रविवार दिनांक 6 जुलै 2025 या कालावधीत होणार असून जतमधील सर्वांनाही पाहण्यासाठी नाविन्यपूर्ण सुवर्णसंधी असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा. शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी माजी समाज कल्याण सभापती माननीय श्री ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माननीय श्री रवींद्र अरळी साहेब, PSI Shri Sandeep Kolekar साहेब, श्री आकाराम मासाळ, श्री अण्णा भिसे, श्री सुनील पवार, श्री विक्रम ताड, श्री सरदार पाटील, श्री संतोष मोटे, श्री परशुराम मोरे, श्री किरण मामा शिंदे, श्री मिलिंद बापू पाटील, तेजस्विनी वनमाने मॅडम आदी मान्यवर व विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शनिवार दिनांक 5 जुलै 2025 पासून सकाळी 8 वाजलेपासून या बोटिंग स्पर्धा सुरू होणार आहेत. तर रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री माननीय श्री दत्तात्रय भरणे मामा व विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभहस्ते बोटिंग स्पर्धेचा बक्षीस समारंभ संपन्न होणार आहे. या स्पर्धेत राज्यातील पुणे, कोल्हापूर, अमरावती, सांगली, बुलढाणा अशा विविध जिल्ह्यातील मुलामुलींचे संघ सहभागी झाले आहेत. जतमधील बिरनाळ तलावात या स्पर्धा पहिल्यांदाच होत असल्याचे बोलले जात आहे.
हा एक चंग जे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी बांधलेला आहे त्याची ही नांदी आहे, ही सुरुवात आहे. आणि सुरुवात एवढ्या मोठ्या दिमाखानं होताना दुष्काळ हा इथून पुढं पुसला जाईल, दुष्काळी कलंक हा राहणार नाही. एक पुढच्या एका वर्षामध्ये म्हैसाळचं पाणी आणि विस्तारित योजनेचं पाणी जत तालुक्यामध्ये आमदारांच्या प्रयत्नानं ज्यावेळी खेळेल त्यावेळी लोकांना लक्षात येईल की ही सुरुवात कशामुळे आणि का केलेली आहे. विशेषतः सहभागी असणाऱ्या सर्व खेळाडूंना मनापासून मी हार्दिक शुभेच्छा देतो, सहभागीबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि जत शहरातील सर्व कार्यकर्ते, नगरसेवक, अनिल पाटील त्यांचा ग्रुप, या सर्वांनी म्हणजे अण्णा भिशे असतील, परशुराम मोरे असतील, सगळा त्यांचा ग्रुप यांनी खूप परिश्रमानं खेळाडूंची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं केल्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या पाठीमाग आमदार नसताना आमदार असणारं नियोजन करणं आणि आमदार नसताना नियोजन करणं फार महत्वाचं आहे. तुमचं मनापासून मी हृदयातून आभार व्यक्त करतो आणि तुम्ही असंच आमदार साहेबांच्या पाठीमाग या तालुक्याचं विकासाचं नियोजन करावं एवढेच मी तो तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही सर्वांनी आमचा साऱ्या टीमचा मान सन्मान केला त्याबद्दल साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.